फ्रेंड्स, Lucerne तुम्हाला गुड मॉर्निंग. आम्ही ज्या हॉटेलमध्ये राहायला आलेलो तर ते हॉटेल तुम्हाला दाखवतोय. हे राईट हँड साईडच्या कॉर्नरला टर्नवर हे हॉटेल आहे आमचं. अतिशय छान हॉटेल आहे आणि या शहरातल्या सगळ्यांना घाई आहे. काही लोक ऑफिसला निघाले आहेत, कोण जे सिनियर सिटीजन्स आहेत ते बाहेर बसून कॉफी घेत आहेत. असे खूप सारे लोक आहेत की ते ना न्यूजपेपर वाचत बाहेर बसतात आणि ते खूप छान वाटलं, कारण आपल्या इकडे मला तर वाटते कोरोनानंतर न्यूजपेपर घरी यायचे पण बंद झालेले आहेत. तर अशा सगळ्या ह्याच्यात म्हणजे मोबाईलच्या दुनियेत हरवलेली माणसं इथे दिसत नाही, हा एक मोठा फॅक्टर पडतो. आणि आता मी तुम्हाला हॉटेल दाखवतो, चला.
हा एंट्रन्स आणि समोर रिसेप्शन एरिया, ही आहे लॉबी. कोणतरी चेकआउट करतंय वाटतं, त्यांचं सामान असेल हे. आणि समोर ही सगळी टुरिस्टसाठी पॅम्पलेट ठेवली आहे, ज्यात ल्युझनचा मॅप आहे किंवा टॅक्सी आणि कॅब हवी असेल तर QR code आपण यूज करू शकतो. आणि हो, तुम्हाला ना मी एक हॅक सांगतोय. इथे आपल्याला एक सिटी पास मिळतो, जो हॉटेल आपल्याला चेक इन झालं की हॉटेलच्या रिसेप्शनकडनं आपल्याला मिळतो. तो पास वापरून आपण बसने कुठेही अनलिमिटेड फिरू शकतो. काही काही यॉट्सना पण ॲक्सेस आहे, पण ते कन्फर्म करून घ्या. इन शॉर्ट, स्विस पास जरी नसला ना तरी सिटी ट्रान्सपोर्ट फ्री होतो, एवढं मात्र नक्की. ब्रेकफास्टचं कुपन घेण्यासाठी म्हणून मी वरती 6व्या माळ्यावर रूममध्ये आलो होतो. चला आता तुम्हाला मी रूममधून हा समोरचा व्ह्यू दाखवतो. खरंच किती छान वाटतंय बघा, अगदी मन प्रसन्न करणारा व्ह्यू. युरोपच्या बिल्डिंग्सना कशा एकमेकांना अगदी पूरक वाटतात ना, त्यांचे रंग अगदी डोळ्यांना सुखावणारे. खरंच या व्ह्यूमध्ये आपण स्वतःला अगदी विसरून जातो. पण आपल्याला ब्रेकफास्ट करायचा आहे. चला मी आता तुम्हाला आमच्या हॉटेलचा ब्रेकफास्ट दाखवतो. आता आपण आलेलो आहोत फर्स्ट फ्लोअरला आणि ही आपली कॉफी मशीन. आपल्याला जी कॉफी हवी आहे ना ते बटन प्रेस करून कप भरून घ्यायची. आणि हे आहेत ॲडिशन्स. एक्स्ट्रा स्ट्रॉंग जर तुम्हाला हवी आहे कॉफी तर तुम्ही एक्स्ट्रा कॉफी पावडर टाकू शकता. चॉकलेटसाठी कोको पावडर आहे, सिनेमन पावडर आहे. तुम्ही जे हवं ते करून किंवा तुमच्या कॉफीचा फ्लेवर एन्हान्स करू शकता. हे स्क्रॅम्बल्ड एग्स आहेत. यार यांना ना यात चीज ॲड करायला सजेस्ट करायला हवं, कारण प्लेन एकदम खाताना ड्राय ड्राय वाटतं. आपण जे घरी बनवतो ना ते एकदम सही वाटतं. आणि हे बाजूला आहेत बेकन्स.
त्याच्या बाजूला आहे पोर्क सॉसेजेस. मी दोन्हीसुद्धा खात नाही. चला पुढे. हा आहे सॅलड सेक्शन. हे योगर्ट्स, त्याच्यामध्ये स्ट्रॉबेरी आणि प्लेन दिसतंय. फ्रूट सॅलड पण आहे, कलिंगड आहे. अरे बापरे, ब्रेडच्या व्हरायटीज बघा. प्लेन ब्रेडपासून मल्टीग्रेनपर्यंत आहेत. नाईफसुद्धा ठेवली आहे, हवा तेवढा पोर्शन कट करून घ्यायचा. आणि हा आपला क्रॉसॉ, याचा शेप बघूनच मजा येते ना. याचे पण खूप प्रकार आहेत, प्लेनपासून मल्टीग्रेनवाले. हे बाजूचे जॅम्स दिलेले आहेत, ते लावून मस्तपैकी खायचं यांना. आणि हे वेगवेगळे सॉसेस आणि हे केलॉग्सचे फ्लेवर, बाप रे किती यार खाणार. हे वेगवेगळ्या प्रकारचे चीज आहेत. स्वित्झर्लंडला आलो आणि चीज नाही ट्राय केले तर कसं चालेल. या सलामीज आपण त्याचं सँडविच करून घेऊ शकतो ब्रेडमध्ये. आणि हे ज्युसेस ठेवलेत. राईस आणि मसूर डाळसुद्धा आहे बरं का. ज्यांना जेवायचं आहे त्यांनी जेवू शकतात. म्हणजे आपल्या इंडियन लोकांसाठी ठेवलं आणि थोडं चायनीज लोकं पण खातातच. चला आता आपण जरा कॉफी घेऊया. मस्तपैकी बटन प्रेस करतो आणि कॉफी घेऊन टाकतो. अरे इथे ब्रेकफास्टला वाईन पण. मित्र तर माझे खुश होतील हे बघून. इथे हे वॉर्निंग दिली आहे, याचा अर्थ 16 वर्षाचे जर असाल तर वाईन बिअर पिऊ शकता आणि 18चे जर असाल तर स्ट्रॉंग अल्कोहोल किंवा विस्की किंवा सिमिलर ड्रिंक्स मिळतील. चला आता आपण कॉफी घेऊन माझ्या टेबलवर जाऊया. माधुरी आधीच जाऊन बसलेली आहे. ब्रेकफास्टची प्लेट, ज्यूस, हा क्रॉसो, हे रस्क म्हणजे आपण ज्याला टोस्ट म्हणतो, कॉफी घेतले आणि हे बटर केक्स आहेत. बाजूला ॲप्रिकॉट जॅम आहे, इथे ॲप्रिकॉट जॅम वापरला जातो. ज्यूस, माधुरी ब्रेड प्रिपेअर करते. इथे आपल्याला बटर सेपरेट सेपरेट मिळतं, ते आपण एक एक पीसमध्ये वापरायचं, जेवढं हवं तेवढं.
खूप छान असा सेटअप आहे. आता मी हा माझा फटाफट ब्रेकफास्ट संपवतो आणि तुम्हाला खाली भेटतो. आज आपण Lucerne सिटी बघूया.
A few moments later.
मी आत्ताच ब्रेकफास्ट आटोपून खाली असं शूट करायला आलो आहे. इथे ही जी सायकलची इमेज बघताय ना, ती सायकलसाठी डेडिकेटेड लाईन आहे. इथे दुसरा ड्रायव्हर त्याची कार घेऊन येऊ नाही शकत. ही बघा, ही समोर ना सायकलला एक स्पेशल अटॅचमेंट केली आहे. इथल्या लेडीज असतात ना, त्या त्यांच्या मुलांना यात घेऊन राईड करतात.
तर आपण आता इथून क्रॉस करूया. ही गाडी बघा, आपण क्रॉस करेपर्यंत थांबलेली आहे आणि इथे जेवढ्यांना क्रॉस करतात तेवढ्यांना पहिलं जायला दिलं जातं आणि मगच गाड्या पुढे जातात. इथे सिग्नल नाही आहे तरी ते थांबलेले आहेत. तर ही एक शिस्त ना ल्युझनमधली किंवा पूर्ण स्वित्झर्लंडमधली खूप छान वाटली मला. म्हणजे बेशिस्तपणा कुठेही नाही आहे ड्रायव्हिंगमध्ये. लोक पण खूप डिसिप्लिन असतात की जिथे रस्ता क्रॉस करावा तिथेच ते करतात. आणि मेन म्हणजे ना इकडे नाईट लाईफ नाही आहे. मी काल बघितलं, 7 वाजता सगळे स्ट्रीट साईडचे रेस्टॉरंट बंद झालेले. जेवढे डिनर आणि सर्व करतात तेवढेच हॉटेल चालू होते. आपल्याकडे आपण जे 12-1 वाजेपर्यंत जागत राहतो किंवा आपण जे बाहेर फिरतो, नाईट लाईफ मुंबईचं जे फेमस आहे ते कदाचित यामुळेच असेल की लोकांना एन्जॉय करायचा असतो आणि इथे ती शिस्तीमुळे इथे त्या गोष्टी चालत नाहीत.
आज आपण Lucerne सिटीत फिरणार आहोत. त्यासाठी आपल्याला Lucerne स्टेशनला जावं लागेल. चला आता आपण बस स्टॉपवर जाऊया. इथून 2 मिनिटाचा वॉक केला की समोरच एक राईट हँड साईडला बस स्टॉप आहे. हा बघा, हा हायवे आहे आणि या बसची लेंथ बघा ना किती आहे. बसेस बघा अपोजिट साईडला किती येत आहेत. आपल्याला ल्युझनला जायला 4 नंबरची बस लागेल, ती आपल्याला Lucerne स्टेशनजवळ सोडेल.
A few moments later.
ही Lucerne स्टेशनच्या समोरची फेमस कमान आहे आणि खूप सारे जण इथे बससाठी थांबलेले असतात. तर इथून मेन सुरुवात होते या सेंटरपासून आणि मग बाकीच्या ठिकाणी जाता येतं. जर आपल्याला टिटलीसला जायचं असेल तर आपल्याला इथूनच ट्रेन घ्यावी लागते किंवा बाकी कुठेही आपल्याला ल्युझनमध्ये फिरायचं आहे तर आपल्याला इथूनच सगळं ॲक्सेस करावं लागतं. एक्झॅक्टली त्याच्यासमोर क्रूजचा गेट आहे, तर या क्रूजने आपण इथे स्विस पासमध्ये फिरू शकतो. ओके, सेकंड क्लास आणि फर्स्ट क्लास असे 2 ग्रेड्स आहेत. आपण डिरेक्टली 2.5 तासाची टूर घेऊ शकतो इकडे.
चला आपण तिकडे जाऊ. स्वित्झर्लंडच्या बसेस पण खूप छान आहेत ना. ही बस तर बघा समोरची. मी ना आत्तापर्यंत फक्त रेल्वेला प्रेस करत होतो आणि टुरिझम इथे का फेमस आहे ना याचं हे कारण आहे. रोडवेज, वॉटरवेज, रेल्वेज तिन्ही मोड्स अगदी बेस्ट आहेत. आता ही समोरची क्रूजच बघा ना, यॉट म्हणा क्रूज म्हणा, ती सुद्धा आपल्याला स्विस पासमध्ये फ्री आहे. क्रूजचा राऊंड साधारणपणे 2.5 तासाचा आहे. आपल्याकडे तेवढा वेळ तर द्यायला नाही आहे, पण आपण जस्ट बाहेरून बघून येऊया आणि प्रोसेस काय आहे ती जाणून घेतो. म्हणजे मला कोणी जर विचारलं तर त्यांना सांगायला मोकळा.
आता आम्ही ल्युझनमधल्या एका लेकच्या काठावर आलेलो आहोत आणि हा खूप छान लेक आहे. ओके, सेंट्रल लेक आहे आणि संध्याकाळी लोक इथे बसलेले असतात एंटरटेनमेंटसाठी. काहीतरी तुम्ही बोटी घेऊन तुम्ही फिरू शकता आतमध्ये. यॉट जशी दिसते तुम्हाला, तर यॉट मधून सुद्धा तुम्ही फिरू शकता. ठीक आहे, आपण Lucerne स्टेशनला आलो ना, जर आपल्याला चॅपल ब्रिजला व्हिजिट करायची असेल, एक लेफ्ट हँड साईडला पोस्ट बिल्डिंग आहे एक्झॅक्ट स्टेशनच्या डाव्या बाजूला. तिथे त्या पोस्ट बिल्डिंग जवळ आले की तुम्हाला एका तलावात एक ब्रिज दिसेल, कौलारू आहे आणि त्याला सगळ्या बाजूने फुलांनी वेढलेला आहे. सगळ्या बाजूने पुढे फुलं लावतात राईट आणि लेफ्ट हँड साईडला. आणि तो ब्रिज हा जुना कनेक्टिव्हिटी होता, आता हे सगळे नवीन ब्रिज आले आहेत तर त्याच्यामुळे कनेक्टिव्हिटी फास्ट, पण ह्या गव्हर्नमेंटने तो सांभाळून ठेवलाय, जतन केलाय. तर आपण त्याच ब्रिजवर चाललो आहोत. चला.
खरंच Lucerne हे शहर ना अगदी स्वप्नवत आहे. इथे तुम्हाला निसर्ग सौंदर्य, ऐतिहासिक वास्तू आणि स्विस संस्कृती यांचा अप्रतिम संगम पाहायला मिळतो. हा समोर दिसतोय तो Chapel Bridge. विश्वास ठेवा अगर नको, हा ब्रिज 1333मध्ये बांधलाय, म्हणजे जगातील सगळ्यात जुना लाकडी पूल आहे हा. ही नदी जिचं नाव रिओस आहे तिच्या दोन्ही किनाऱ्यांना जोडणारा हा पूल आहे. हा जो समोर टॉवर दिसतो ना, त्याला वॉटर टॉवर म्हणतात. याला 8 बाजू आहेत, ऑक्टागोनल म्हणतो आपण तर एक्झॅक्ट तसा. हा टॉवर या नदीवर 12व्या शतकात बांधलाय, म्हणजे अगदी चॅपल ब्रिजच्या आधीचा हा टॉवर आहे. त्यावेळी हा टॉवर जेल, खजिना किंवा आर्म्स, शस्त्र लपवायची जागा होता, कारण Lucerne हे शहर त्यावेळी खूपच मोठं होतं आणि व्यापाराचं केंद्र होतं असं म्हटलात तरी चालेल. इथून सगळ्या युरोपमध्ये व्यवहार चालायचा, त्यासाठी इकडे त्यांचे पैसे, त्यांची धनदौलत इथे लपवली जायची आणि ते प्रोटेक्शनसाठी त्यांनी Chapel Bridge बांधला होता. तुम्हाला असंही माहिती आहे की स्वित्झर्लंड आपल्या Bollywood मध्ये खूपच फेमस आहे. आता चॅपेल ब्रिजच्या बाजूला अभिषेक बच्चन आणि राणी मुखर्जी स्टारर मूवीचे काही शॉट आणि एक सॉन्ग शूट झालंय. ही त्याची झलक बघा, पटते का ओळख? पिक्चरचं नाव मला कमेंटमध्ये सांगा, बघूया बरोबर आहे का. या आता एवढ्या हिस्टॉरिकल लोकेशनवर आलो आहे तर आठवण हवीच ना. चला फोटो काढूया.
चॅपल ब्रिजच्या एंट्रन्सला आलेलो आहोत, चला आतमध्ये जाऊया. लाकडाचा ब्रिज आहे.
असला ना तरी सॉलिड मजबूत आहे. पाय ठेवल्यानंतर मला त्या मजबूतीचा अंदाज आलाय. खरंच हा एक साधा पूल नाही आहे. ही जी त्रिकोणी चित्र दिसत आहेत तुम्हाला, ती 17व्या शतकात तयार करण्यात आली आणि ऑलमोस्ट ना ह्याच्यामध्ये इकडचा व्यापार, स्वित्झर्लंडचा इतिहास अशी एक एक चित्र आहेत. हा ब्रिज ल्युझनला येणाऱ्या टुरिस्टचं एक मेन अट्रॅक्शन आहे.
कारण इथे येणारे टुरिस्ट इथे फोटो काढण्यासाठी येतातच. कारण मी सुद्धा ना एवढा हिस्ट्रीचा फॅन नाही आहे, पण खरंच इकडे आल्यानंतर या इकडच्या ज्या हिस्टॉरिकल बिल्डिंग्ज आहेत किंवा मॉन्युमेंट्स आहेत, मी सुद्धा त्याच्या प्रेमात पडलो आहे. खरंच एवढं छान मेंटेन केलं आहे आणि खरंच बघायला आणि ते वाचायला किंवा ते ऐकायला पण मला खूप आवडते.
तर आपण आता हिस्टॉरिक अशा चॅपल ब्रिजच्या मध्यावर आलेलो आहोत. तुम्हाला मी दाखवलं की दोन्ही बाजूने याला सजावट केली आहे आणि याच्या जर समजा डाव्या बाजूला तुम्ही बघितलं तर सगळ्या हिस्टॉरिकल बिल्डिंग्स होत्या या. या आता त्यांनी फूड कोर्टमध्ये कन्वर्ट केलं, जिथे खूप सारं पब्लिक संध्याकाळी बसलेलं असतं. इकडचे लोकल असतात, फॉरेनवरनं आलेले असतात किंवा पर्यटक असतात. स्टारबक्स आहे, then restaurant मोस्टोज आहे. तर हे असे खूप साऱ्या ज्या चेन्स आहेत त्यांनी याच्या काठी रेस्टॉरंट्स उभारलेले आहेत की जेणेकरून पर्यटकांची खाण्याची सोय व्हावी.
लांबून ना मला काहीतरी आवाज येतोय म्युझिकचा, कोणतरी परफॉर्म करतोय वाटतं स्ट्रीटवर. चला बघूया कुठून येतोय आवाज तो. सगळ्यांनी इथे टाळ्या वाजवल्यात आणि तो जो गात होता ना, ची इंटेन्सिटी खूपच हाय होती. आणि ते तुम्ही कधी ऑपेरा वगैरे ऐकलं असेल तर त्यावेळी कशा त्या बायका गायच्या आणि काचा वगैरे फुटायच्या, मला तर त्याच टाईपची ही सिंगिंग वाटली. खरंच डेंजरस होती एकदम. आणि या बाजूच्यांनी टाळ्या वाजवल्या, कदाचित ते ग्लास वाचले असतील म्हणून त्यांनी टाळ्या वाजवल्या असाव्यात. जोक सपाट, त्याने खूपच छान सिंगिंग केलं. कान जरा दुखले, पण काहीतरी नवीन ऐकायला आल्याचं समाधान मिळालं. इथे वेगवेगळ्या ब्रँड्सच्या इटरीज आहेत आणि त्यांनी मस्त ही आउटडोअर सिटिंग केलेली आहे. आणि इकडे सगळे लोकल्स पण असतील किंवा फॉरेनर्स किंवा टुरिस्ट, ते सगळे त्या फूडचा आस्वाद घेत आहेत. आणि या पॉईंटला मला एक छान स्पॉट मिळाला, तर आम्ही जरा इथे फोटो क्लिक करून घेतले, कारण या वॉटर टॉवरच्या बॅकग्राऊंडला खूपच छान फोटो येत होते.
आणि हा मला एक हंस दिसला आणि बरोबर ही बदकं मस्तपैकी या तळ्यात फिरत होती आणि तो व्ह्यू खरंच छान वाटतोय. हा जो स्पॉट दिसतोय ना, तिथे जरा गुनगुनाले चलो हे राणी मुखर्जी आणि अभिषेक बच्चनवर गाणं शूट झालंय. खूपच छान गाणं आहे. मी ना इथे व्हिज्युअल्स लावतोय, गाणं तुम्ही गुणगुना, ओके. <laughs> इथूनच आम्ही आता पुढे जातोय. किती छान वाटतं ना आपण जाऊन आलेल्या गोष्टी अशा दुसऱ्या सोर्सने आपल्यासमोर आल्या की अरे आपण म्हणतो अरे हां मी इथून चालत होतो, इथून मी जात होतो. मस्त वाटतं एकदम.
इकडे असे खालून असा गॅसचा बर्नर लावून तिथे एका कढईमध्ये चीज गरम होत असतं आणि त्याच्यात ते पावाचे तुकडे घालून चमच्याने खाल्ले जातात, काट्याने. तर that is called cheese fondue. तर खूप छान लागतं ते. आणि ही एक स्वित्झर्लंडची एक ट्रेडिशनल डिश आहे, सगळ्या रेस्टॉरंटमध्ये मिळते आणि ते आवडीने खाल्लं जातं ते. तसं चीजसाठी स्वित्झर्लंड खूप फेमस आहे. प्रत्येक डिशमध्ये, प्रत्येक हॉटेलमध्ये, ब्रेकफास्टमध्ये वेगवेगळ्या टाईपचे चीज तुम्हाला आधीच दिले जातात.
व्ह्युअर्स, एवढ्या सगळ्या गर्दीत सुद्धा मला तलावाच्या बाजूला ही शांत जागा मिळाली आहे. स्वच्छ हवा, शांत वातावरण आणि या शांतपणे जाणाऱ्या गाड्या, हे सगळं बघून हे शहर खरोखरच खास आहे अशी जाणीव होते. इथे बसून हे बदकांचं पोहणं आणि समोर होणारा सनसेट, खरंच या सगळ्यातनं मी हरवून गेलो आहे. ही सोनेरी किरणं जेव्हा पाण्यावर चमकतायत ना, तेव्हा वातावरण अगदी वेगळंच वाटतंय आणि या सगळ्या वातावरणात मन अगदी हरवून जातंय.
स्वित्झर्लंडला शहरांमध्ये आल्यानंतर कम्प्लीट युरोपियन वाईब्स आपल्याला मिळतात. त्या बिल्डिंग, त्यांचे स्ट्रक्चर्स, म्हणजे जे जुने स्ट्रक्चर जे होते ते सगळे इथे तुम्हाला पाहायला मिळतील. आत्ताच आपण हिस्टॉरिकल असा Chapel Bridge क्रॉस करून आजूबाजूला फेरफटका मारून निघालो आहोत. पुढे मी तुम्हाला, मला ही सिटी स्पेसिफिकली खूप आवडली, तर मी तुम्हाला ह्या सिटीचा थोडासा फेरफटका मारवतो, कारण इथे ट्रान्सपोर्टेशन खूप छान आहे, इथे बिल्डिंग्स खूप छान आहेत आणि स्पेस खूप चांगली आहे चालण्यासाठी. चला,
आता आपण ह्या बाजूने बघितलं ना तर टिपिकल युरोपियन स्टाईलच्या बिल्डिंग्स दिसतील. जुने चर्च, छोटे छोटे कॅफे, बेकरीज, ज्या स्विस चॉकलेट्स आणि पेस्ट्रीजसाठी फेमस आहेत.
या ज्या बिल्डिंग्स दिसत आहेत ना तुम्हाला, या फेमस बँक्स आहेत आणि वॉच शोरूम्स. कारण टुरिझमनंतर स्वित्झर्लंड फेमस आहे त्यांच्या बँकिंगसाठी आणि बेस्ट इन क्लास वॉच मेकिंगसाठी. बुकररच्या चेन्स ना ऑल ओव्हर स्वित्झर्लंड आहेत. आपण बुकररच्या जर्मॅटमधल्या शॉपला व्हिजिट केली होती. किती सुंदर फुलं अरेंज केलेत बघा, वेगवेगळे कलर्स मनाला अगदी फ्रेश करतात. म्हणजे यांच्यावर कॅमेरा नाही नेला तर मग आपण काहीतरी चूक केली असं वाटतंय. एवढी सुंदर ही फुलं दिसत आहेत यार. ह्या सगळ्या गोष्टी इकडेच का असतात? आपल्या इकडे कधीच ही फुलं येत नाहीत. आता हा समोरचा सीन बघा, आम्ही सगळे क्रॉस करण्यासाठी उभे आहोत आणि ही एक इंडियन आंटी आहे, ती खाली उतरून धक्का मारून जाते. आता ती मागून सुद्धा जाऊ शकत होती ना. हे आता मला सांगा, गाड्या एवढ्या जोरात असताना रस्त्यावर उतरणं किती सेफ आहे? ही डेडिकेटेड सायकलची लेन, सायकलवाले इथूनच क्रॉसिंग करतात आणि झिब्रा क्रॉसिंगवरनं आपण सगळ्यांनी क्रॉस करायचं आहे. मी हे सगळं दाखवतोय आणि सांगतोय कारण ना हे रोड सेफ्टीचे नॉर्म्स जे आहेत ना ते सगळीकडे पाळले जातात. फक्त आपल्या इकडे या सगळ्याला आपण स्किप देतो आणि त्यामुळे आपल्या इकडे जास्त ॲक्सिडेंट्स होतात. इथे ना ॲक्सिडेंटचा रेट 0 असतो.
ही एक यॉट आहे स्पिरिट ऑफ ल्युझन, ही पण खूप चांगली आहे. ही पण आपल्याला स्विस पास मध्ये फ्री मिळते. आपण हे Lucerne सिटी जे बघताय ती सगळी ना या Lucerne लेकच्या काठावर वसलेली आहे आणि जुन्या बिल्डिंग्स होत्या, ट्रान्सपोर्टेशनसाठी हे वापरलं जायचं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी. आता सगळे ब्रिजेस वगैरे झाल्यानंतर ह्यांची सोय तर झालेली आहे, तरी यांनी ओल्ड रूट्स होते ते मेंटेनन्स ठेवले आहेत, ज्याप्रमाणे तुम्ही इथून एका ठिकाणी जाऊ शकता. म्हणजे जर समजा तुम्हाला इथून तुम्हाला लॉन्च पकडायची आहे, इथून तुम्हाला जर समजा बोटिंगसाठी जायचं आहे तरी इथून जाऊ शकता. इकडून याल तर बघा या साईडला सगळ्या यॉट्स लागलेल्या आहेत आणि त्या यॉट्स या किनाऱ्याला असतात आणि इथे रात्री एकदम मस्त पार्टीचं वातावरण असतं, सगळे लोक एन्जॉय करत असतात. बाजूला हे जे दोन चर्च दिसतात त्याला ट्विन चर्च म्हणतात, अतिशय जुने आहेत ते आणि ही सगळी या ल्युसनची आयडेंटिटी आहे. छोटीशी सिटी आहे पण अतिशय सुंदर आणि अतिशय डिसिप्लिन, खूप छान वाटतं इकडे येऊन. तुम्हाला जर कधी वेळ मिळाला, जर तुम्ही स्वित्झर्लंडला आलात तर इथे नक्की 1 ते 2 दिवस द्या, तर तुम्हाला इथे खूप छान फिरता येईल, टिटलीसला जाता येईल आणि ही सिटी पण एक्सप्लोअर करता येईल.
व्ह्युअर्स, आम्ही खूप वेळापासून या बेंचवर बसलो आहे आणि खरंच समोरचं दृश्य न्याहाळता न्याहाळता वेळ कधी निघून गेला कळलंच नाही. स्वित्झर्लंडचा ट्रॅव्हल अनुभव आपल्याला एका वेगळ्या जगात नक्कीच घेऊन जातो.
1 hour later.
Viewers, मगाशी आम्ही ना हॉटेलला परत गेलो आणि तिथून थोडीशी रेस्ट केली, फ्रेश झालो आणि परत Lucerne ला आलो आहे, कारण इथे एक इंडियन रेस्टॉरंट आहे, कांची इंडियन रेस्टॉरंट, की जिथे आपण आता डिनर घेणार आहोत. हा रेस्टॉरंट इथे बसस्टॉपपासून 5च मिनिटावर आहे, तर आपण तिथे आता चालत जाऊ शकतो. हे बघा, हे आलं समोर लेफ्ट हँड साईडला रेस्टॉरंट आहे, कांची इंडियन रेस्टॉरंट, आणि आपल्याला रोड क्रॉस करून पलीकडे जावं लागेल. ही आहे हॉटेलची एंट्री आणि यांनी या बाजूला सगळे स्पायसेस वगैरे फ्रेम करून लावलेले आहेत. काही जरा वेगळंच इंटेरियर वाटतंय. अरे वा, बेलचा आवाज आलाय. मे बी एंट्रीला बेलचा आवाज आलेला आहे. आणि आम्हाला टेबल फॉर टू हवा आहे. वेटरने आम्हाला टेबल आमचं लावून दिलेलं आहे. आपण बाहेर बघत जेवू शकतो. थोडीशी मोगलाई टाईपची वाईब आहे या हॉटेलची असं वाटतंय. हा मेन्यू, तर व्हेज स्टार्टर्स आहे, non veg starters, side dish, biryani आहे, व्हेज मेन कोर्स आहे. अरे वा, हा तर फुल फ्लेज मेन्यू आहे. असं मला तर असं वाटतंय दिल्ली दरबारमध्ये वगैरे बसलो आहे. वातावरण तसंच वाटतंय आणि मेन्यू पण तसाच आहे. आणि हे थोडीशी इथे पण आम्ही फोटोशूट जरा करायला सुरुवात केली, तोपर्यंत ऑर्डर दिली होती. मी सॅड दिसतोय म्हणून टेन्शन घेऊ नका, माझा चेहरा असाच झाला आहे दिवसभर चालल्यामुळे आणि व्लॉगिंग वगैरे करून, शूटिंग वगैरे करून. आम्ही पनीर चिली ऑर्डर केली होती. स्वित्झर्लंडची पनीर चिली अशी असते वाटतं. इथे स्पायसेस जास्त वापरत नाही, कलर्सचा वापर नसतो, त्यामुळे फूड थोडंसं असं डल वाटतंय तुम्हाला. प्लेन राईस आणि दाल फ्राय मागवली होती. तर व्ह्युअर्स, आत्ताच आपण छानपैकी जेवलो आणि बसस्टॉपवर आपल्याला बसही सुद्धा लगेच मिळालेली आहे आणि आपण आता बस पकडून आपल्या हॉटेलला निघालेलो आहोत. इथे तुम्ही बघाल बाहेर तर एवढा उशीर झाला आहे तरी अंधार पडलेला नाही आणि सगळं कसं सेफ आहे. आपण आरामात आपल्या डेस्टिनेशनला पोहोचू शकतो, कारण बसेसची कनेक्टिव्हिटी खूपच छान आहे. तर आत्ताच आम्ही बसस्टॉपला उतरलेलो आहोत. आपलं हॉटेल जे आहे ते समोरच आहे उजव्या बाजूला. आपण 2 ते 3 मिनटाच्या वॉकमध्ये आपल्या हॉटेलमध्ये पोचू. तर हा व्हिडिओ आपण इथेच थांबवूया. आज आपण दिवसभरात आमच्या हॉटेलचा ब्रेकफास्ट पाहिलात, त्याच्यानंतर आपण थोडं Lucerne बघितलं, Lucerne ला Chapel Bridge बघितला आणि चॅपेल ब्रिजच्या आजूबाजूला सुद्धा फेरफटका मारला. स्वित्झर्लंडमधलं इंडियन रेस्टॉरंटचं डिनरसुद्धा आपण केलं. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण तुम्ही ज्यावेळी लाईक करता त्यावेळी मला ते actually I am taking it as an inspiration, तर ते खूप बरं वाटतं. आणि असंच माझ्यावर प्रेम करत राहा. खूप जणांचे फोन येतात, मेसेजेस येतात की अरे मला व्हिडिओ आवडतो आहे, आणि त्यामुळे खूप चांगलं वाटतं. असंच माझ्यावर प्रेम करत राहा. Thanks for watching and thanks for your time. Don't forget to subscribe and share. Thank you. Thanks a lot. Love you all.